ठाण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. ठाणे पोलिसांनी बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांविरोधात मोठे अभियान राबवत डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान तेहतीस प्रकरणे नोंदवली आहेत. यामध्ये सदुसष्ट बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली आहे. ही मोहीम ठाणे, मुंब्रा, डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, कलवा आणि घोडबंदर या भागांमध्ये राबवली जात आहे. ठाणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलिसांनी या मोहिमेसाठी संशयास्पद व्यक्ती आणि हालचालींवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे.
कालसुद्धा उल्हासनगर अ, चे जे का गुन्हे शाखेचं युनिट आहे त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की मानपाडामध्ये मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही बांगलादेशी विना अ, अवैधरित्या अवैधरित्या राहत आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यावरून अ, उल्हासनगर युनिटच्या पोलिसांनी अ, तीन महिलांना ताब्यात घेतलं. त्या त्यांच्याकडे चौकशी केली असता त्या बांगलादेशी असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे भारतात वास्तव्य करण्यासाठी लागणारे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नव्हते. त्यावरून त्यांच्याविरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे. सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचे आता हे पंधरा दिवस या कालावधीमध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अ, बांगलादेशींविरुद्ध किंवा परप्रांतीयांविरुद्ध अ, मोठ्या प्रमाणावर मोहीम हातात घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत तेहतीस गुन्हे दाखल झाले असून सदुसष्ट लोकांवरती सदुसष्ट बांगलादेशी नागरिकांविरुद्ध कारवाई करण्यात आलेली आहे.